नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तीस जुलै रोजी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासाचे सकाळचे जर वातावरण बघितले तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये असून भाग बदलत जोरदार पाऊस देखील पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. रायगड जिल्ह्याकडे देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी देखील बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. नाशिकच्या देखील काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी, त्र्यंबक, इगतपुरीच्या काही परिसरामध्ये आणि पुण्याच्या देखील काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा तसंच कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये सकाळच्या दरम्यान या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान परभणी जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे देखील पावसाची शक्यता आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीच्या काही परिसरामध्ये, नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये आणि हिंगोलीच्या देखील काही भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे गडचिरोलीकडे बालीतोला, कुरखेडा हा जो काही परिसर आहे, देसाईगंज, आरमोरी या परिसरामध्ये देखील सकाळच्या वातावरणामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण किनारपट्टीला बघूया. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, फोंडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरी जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर जास्त राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वरच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकते. माखजन, कोयना, पाटण जोरदार पाऊस. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता असून प्रतापगडकडे जोर जास्तच आहे. दिवेघर, गोरेगाव, रोहा, लवासा सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी पुढील चोवीस तासामध्ये जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पाऊस जोर जास्त वाढत आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र पावसाची शक्यता आहे. मात्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर कोंडाली, काटोल, नरखेड जोरदार पाऊस राहील. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. आणि नागपूरमध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली, सावनेर, उमरी, बडेगाव, बिचवा, कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारच्या वातावरणामध्ये आणि दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतरचे वातावरण जास्तच वाढत आहे नागपूर आणि भंडारा जिल्ह्याकडे. भंडारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये भंडारा, वारथी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, आरसोली, कंधारी, मंगरुळी, अकोला सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. आणि सायंकाळच्या वातावरणामध्ये देखील गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त आहे, जबरदस्त जोर वाढत आहे. गोंदिया, चांगझरी, राजेगाव, वारासिवनी, बालाघाट तसेच गोरेगाव, आमगाव, साखरी, तोळा, बालीथोडा, कुरखेडा सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच गडचिरोलीकडे जर बघितलं तर मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बुरुमगाव, कापसी, गडचिरोली, मुलचा, मोर्शी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो चंद्रपूरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. यवतमाळमध्ये वणी कायरकडे देखील विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस शक्यता आहे. तर यवतमाळमध्ये या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साखरी, दिग्रस दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. पुढील चोवीस तासामध्ये दारव्हा, लखेड, नेर, यवतमाळ, कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वाढत आहे. विजांचा गडगडाट वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर, बारवाडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजाकडे देखील पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. आणि अमरावतीमध्ये जर बघितलं तर अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेडकडे जोर वाढलेला आहे. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, सालधानी बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. अकोलामध्ये जर बघितलं तर अकोला जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. अकोला जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या ठिकाणी आणि पातूरकडे जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. जबरदस्त जोरदार पाऊस वाशिम जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला बघायला मिळू शकतोय. मरसूळ, मालेगाव, वाशिम जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. मंगळूरपीर, कारंजा, खेडा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. रेठाड, रिसोड या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर बुलढाणाकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान दुपारनंतर जोर वाढत आहे. लोणी, लोणार, बीबी तसेच या ठिकाणी भापूर, डोणगाव, मेहकर, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. गिरडा, मोठाला, पिंपरी कवाली, मलकापूर, दिघी, नांदुरा, बरडगाव, आदोळ बुद्रुक, दासराखेड सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो खानदेशामध्ये बघितलं तर जळगाव जिल्ह्याच्या देखील काही भागामध्ये जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये. आणि मित्रांनो धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर दुपारनंतरच्या वातावरणामध्ये धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोर कमी स्वरूपात आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. नंदुरबारकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी देखील बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी ढगाळ वातावरण, अधूनमधून जास्त भागामध्ये हलक्या सरी नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते तीस जुलै रोजी. तर मित्रांनो नाशिककडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सापुतारा, वणी, निफाड हलक्या सरींची शक्यता आहे, रिमझिम पाऊस राहील. सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला जोर कमी आहे पुढील चोवीस तासामध्ये. नाशिक, सिन्नर ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. तसंच या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. राहुरी, कोरेगाव, भगूर, पाथर्डी, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या सरींची शक्यता. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील जोर कमीच आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासात बघितलं तीस जुलै रोजी तर मेदा, वसोटपोट हा जो काही परिसर आहे, सौराट, अरळ, शिशिंगावडे या ठिकाणी जोर जास्त आहे. मात्र कोरेगाव, रहिमतपूर, अंध या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. तसेच वडूज, कठाव, निदाल, दैवडी, मोलाद, राखी, देवरा, नांदल, बरड, फलटण, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र जोर कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी सातारा जिल्ह्याकडे सॉरी सोलापूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर सोलापूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलिओ हा जो काही परिसर आहे या ठिकाणी इंदापूरकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच परांडा, कुर्डुवाडीकडे देखील जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. पंढरपूर, सांगोले, माहुली, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि सातारामध्ये जर एकंदरीत बघितलं तर पूर्व भागाकडे जोर कमी आहे, पश्चिमेला बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि सांगलीकडे सांगली, तासगाव, कुची, नागजविटा, मायणी तसेच कुरुंदवाड, कुडाची, हलक्या मध्यम सरी. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर सर्वत्र ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी. कोकडू, मलकापूरकडे जोर वाढलेला आहे. परोळा, सांगुळ, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमी बघायला मिळू शकतो. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगाव, बीड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते बीड जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, भूमी, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूरकडे जर बघितलं तर लातूर, औसा, निलंगा, शोंतापाल, उदगीर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते लातूरमध्ये. आणि परभणी, अहमदपूर, बर्दापूरकडे देखील पावसाची शक्यता आहे परभणीमध्ये.
जर बघितलं परळी, गंगाखेडकड विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. हिंगोली सॉरी नांदेड वाघाळामध्ये या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. या ठिकाणी सकाळच्या दरम्यान काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे नांदेड वाघाळाच्या उत्तर भागाकडे. तसेच पावसाचा जोर पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुमरी, कंधार, मुखेड विजांचा कडकडाट आणि पावसाची शक्यता या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये आहे. मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी. तसेच हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये हिमायतनगर, उमरखेड, आदगाव, तामसा या ठिकाणी जोर जास्त आहे. आणि हिंगोलीकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर हिंगोलीच्या काही भागामध्ये या ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला देखील बघायला मिळू शकतो. हिंगोली जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे देखील जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये तीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी जैतपूर, सापतगाव, हिंगोली तसंच खंडाळा, पुसद हा जो काही परिसर आहे, चोंडी या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटास जोरदार पाऊस होण्याची शक्यता हिंगोली जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे आपल्याला बघायला मिळू शकते. औंढा नागनाथकडे देखील पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.